तर नमस्कार मित्रांनो, मी तुमची लाडकी rj saee. आम्ही khatushyamला चाललो होतो, पण रूटनुसार आम्हाला पहिले लागले ओंकारेश्वर. आम्ही ओंकारेश्वरला फायनली पोहोचलो. तर तिकडे गेल्यावर रूमवर आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो आणि आम्ही नाश्ता करायला खाली आलो. तर तुम्ही गेस करा वगैरे की नाश्त्याला काय असेल. असो, मीच सांगते, पोहे आणि चहा. झाल्यानंतर आम्ही रिक्षात बसलो. मग रिक्षात मस्त गाण्यांच्या भेंड्या खेळल्या, मस्त मजा केली. तर मग एक एकदम सरळ रस्ता तो जात होता ओंकारेश्वरकडे, म्हणजेच ओंकारेश्वर मंदिराकडे, तीर्थस्थळाकडे. त्या गाड्या, काय बोलू त्या गाड्यांविषयी, कशाही आडवे तिडवे घुसतात. तर मग पटकन आम्ही टाइमपास न करता गाडीवाल्याला पैसे दिले आणि आम्ही ट्रॅफिकमधून रस्ता काढत काढत खाली गेलो. किती ट्रॅफिक होतं तिथे, किती ट्रॅफिक होतं, बापरे. पण जाऊ द्या, आम्ही त्याच्याकडे लक्ष नाही दिलं. मंदिरात आल्यानंतर तो परिसर बघून मला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला ना, बस कधी. मग ते ओंकारेश्वर देवाचे दर्शन घेतले. तिथे जास्तीत जास्त नंदी महाराजांना गुलाबजल व गोदाजल अर्पण केले जाते. असे म्हणतात की ते अर्पण केल्याने आपल्या जीवनातील सर्व दुःख नाहीसे होतात. मग आम्ही सर्वांनी दोन बॉटलमध्ये ओम त्या ओंकारेश्वरमधील नंदी महाराजांना ते अर्पण केले. शरू तर काय, शरू इतकी त्रास द्यायची, इतकी त्रास द्यायची ना, तर बस कधी. मग आम्ही ओंकारेश्वर, ममलेश्वर पहिले एक ज्योतिर्लिंग, ओंकारेश्वर आणि ममलेश्वर मिळून एक ज्योतिर्लिंग होते. तर मग पै सुरुवातीला आम्ही ममलेश्वराचे दर्शन घेतले. तिकडे लाईन असल्याने आम्ही डायरेक्ट मुखदर्शन घेतले. पहिले तिथून पूल होता आणि बोट होती, पण आम्ही आमचा निर्णय पहिले पुलावरून जायचा ठरला, पण नंतर आम्ही बोटीतून जाणे पसंत केले, कारण सर्व म्हटले की पुलावरून जाण्यापेक्षा आपण बोटीतून जाऊन मज्जा करू. बोटीत जाण्यासाठी पहिले तुम्हाला लागेल गोमुख घाट. मग त्या गोमुख घाटावर असे बोटांचे लाईन वाईज तुम्हाला बोटमध्ये बसावे लागेल. मग त्या बोट तुम्हाला ओंकारेश्वर या मंदिराकडे देतील. आम्ही मस्त त्या बोटीमध्ये मज्जा केली. पण हा शिवा तर खूप त्या पाण्याला घाबरायचा बाबा.
तर मग चाचीने त्याची समजूत काढली. मग आम्ही आलो ओंकारेश्वरच्या मंदिराकडे. जर का पुलावरून तुम्ही गेले तर तुम्हाला कमी वेळ लागेल, जर का बोटीतून गेले तर तुम्हाला एक दोन मिनटं जास्ती लागेल. पण बोटीतून जाणे सोयीस्कर आहे, कारण की जो पूल आहे ओंकारेश्वरचा तो डायरेक्ट टांगलेला पूल आहे, तो असा डायरेक्ट हलतो, ॲडव्हेंचरच वाटतं बाबा. तर असो, तो ओंकारेश्वरच्या नर्मदा नदीचा व्ह्यू बघितल्यावर मला इतकं भारी वाटलं ना, एकदम भारी. ओंकारेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग आहे. ओंकारेश्वर बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग असून ते मध्य प्रदेश राज्यातील नर्मदा नदीवर वसलेले एक अतिशय प्रसिद्ध आणि पवित्र तीर्थक्षेत्र आहे. त्या नर्मदा नदीचा व्ह्यू, तो व्ह्यू होता बाबा. तिथे इतकी गर्दी होता, सोमवार म्हणून खूप गर्दी. जर का व्ही आय पी दर्शन घेतले असता अर्ध्या तासात आपण दर्शन घेऊन येतो, पण आम्ही म्हटलं जाऊ, काही नाही होत. पण जाऊ जाऊ म्हणून आम्हाला चार तास लागले त्या लाईनीत. विचार करा किती पाय दुखले असतील. त्यातल्या त्यात नाश्ता पोटभर केला होता म्हणून बरं. आणि तिकडे इतके माकडं होते, एका दादानी ते प्रसाद असतो ना तो लपवून नेला. मग आम्ही ओंकार पार्वतीश्वर महादेवच्या इथे पोचलो. तिथे खाली तिथे सुरुवात मोठा पार्वती देवींचा फोटो व खाली महादेवांचा फोटो. तिथे शनी मंदिर सुद्धा होते. मग आम्ही शनी मंदिरात दर्शन घेतले. शनी मंदिरात दर्शन घेऊन आम्ही हळूहळू पुढे चाललो. पुढे गेल्यानंतर आम्हाला ज्याचा उत्साह होता, ज्याचा वेट होता, ते मंदिर फायनली आलं. पण पहिले आलं गणपती रायाचं. आम्ही गणपतीची पूजा केली, त्याला नमस्कार करून आम्ही पुढे गेलो. तिकडे एकदम कोरीव नक्षीकाम होते. त्या जाळीतून आम्ही डुंकून डुंकून बघायचो अजून किती गर्दी राहिली आणि कुठे बाकी आहे. तर मग वरती गेल्यानंतर आम्हाला असे कोरीव ते लाल दगडांची खाण असते नाही का, ते दिसलं. मग दर्शन करून आम्ही खाली आलो. तर ओंकारेश्वर हे भारतातील मध्य प्रदेश राज्यातील एक नर्मदा नदीवर वसलेले अतिशय प्रसिद्ध ठिकाण आहे. हे ठिकाण हिंदू धर्मातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक म्हणून ओळखले जाते.
इथे तीन घाट आहे. पहिला घाट अहिल्या घाट, कोटीतीर्थ घाट आणि नर्मदा घाट. या घाटांवर सकाळ संध्याकाळ आरती होते. ओंकारेश्वर इथे एक धरणसुद्धा आहे. ते धरण जलविद्युत प्रकल्पासाठी प्र हे आहे. मग आम्ही गेलो कालभैरव मंदिरला. त्या कालभैरव मंदिरात खूप छान वाटले. तिकडे ते दिव्यांसाठी एक मोठा प्रशस्त स्टॉल होता. तिथे फोन जप्त करत होते, पण आम्ही परमिशन घेतली आणि आम्ही फोटो काढायला सुरुवात केली. ते मोठ मंदिर कालभैरवाचं एवढं मोठं नव्हतं, पण एकदम छान होतं. तिकडे एका साईडला कालभैरव मंदिर आणि एका साईडला होतं शिवमंदिर. तर त्या कालभैरव मंदिरावर इतके माकडं, इतके माकडं. <laughs> तुम्हाला एक गंमत सांगू का? तिथे दोन माकडांची एकदम जब्बर लढाया झाल्या. आणि इकडे तर महिला मंडळच होतं मम्मी माकडांचं, त्यामुळे काही प्रश्नच नाही. नंतर मग आम्ही त्या मंदिराचं दर्शन वगैरे घेतलं. नंतर मग आम्ही आलो होतो एका छान मंदिरात. हे तुम्ही गेस करून सांगा बरं, कोणतं मंदिर असेल ते? ओळखता येतंय तुम्हाला? नाही ना? थांबा, मी सांगते. ते मंदिर होतं मंगलेश्वर नाथांचं. तोच अवतार त्याच महादेवांचं, त्याच शिवशंकरांचं. लाईनीत उभं होतो, पण वेळ कसा गेला कळलंच नाही. तर मग त्या मंगलेश्वरांचं वाहन आहे बकरीचं मेल व्हर्जन असतं नाही का ते बोकडा, ते त्या महादेवांचं हे वाहन आहे. तर पहिलं म्हणजे मुख्य वाहन म्हणजे नंदी. तिथे पूजा अर्चा पण करू शकतो आपण, अभिषेक करू शकतो. त्याचा कळस बापरे. मग तिकडे एक सरोवर होतं, ते खूप छान होतं. या सरोवराचं नाव म्हणजे धर्मराज सरोवर. त्याच मंदिरातून पुढे गेल्यावर होतो भुवनेश्वरी माता म्हणजेच पृथ्वी मातेचं मंदिर. इथे नवग्रहांची पूजा पण केली जाते. तर बघा, तर नवग्रहांच्या पूजेसाठी त्यांचा ठराविक देणगी देऊन आपण ती पूजा करू शकतो. मग आम्ही गेलो जिथे श्री सांदीपनी देवांचं म्हणजे श्रीकृष्णांच्या गुरूंचं आश्रम होतं. तर तिकडे श्रीकृष्णाद्वारा सिखाई गई चौदा विद्या आहेत. तर मग आम्ही त्या मंदिरात एंट्री करत होतो. एंट्री करताच आम्हाला असे प्रशस्त मंदिरातले कोरीव नक्षीकाम दिसलं. म्हणजे ते फॅन नसल्यामुळे मला खूप थंडी वाजली बाबा. बघा तुम्ही आता पुराण वगैरे, नवग्रहांचं हे आयुर्वेदिक डॉक्टर की, अजून नवग्रह शांती, अजून त्यांना जडीबुटी असते नाही का ती, ते शिकवायचे. अजून तारे नक्षत्र यांचं ज्ञान द्यायचे, आध्यात्मिक शिकवायचे, शिकार करण्यासाठी शिकवायचे, वैद्यकीय तपासणी सर्व शिकवायचे. तर मग त्यांना संगीत, कला, यज्ञ वगैरे सगळं सगळं शिकवायचे. पण ते सांदीपनी ऋषी खूप महान असतील. तिथे फोटो काढणं बंद होतं, पण तरी पप्पांनी काढूनच घेतले. तिकडे यज्ञाचं एक मोठं कुंड होतं आणि हा आहे परम गुरु श्री सांदीपनी मठ. हे ते कुंड आहे जिथे श्रीकृष्ण, बलराम, सुदामा आणि त्यांचे इतर सवंगडी पाणी भरत. आणि तिकडे श्रीकृष्णांना शिकवलेली चौसष्ट कला होती. तर त्या कला इतक्या होत्या. पण तुम्हाला एक सांगू का, गाडीवाल्यांनी घाई केल्यामुळे आमचं काहीच वाचून झालं नाही, पण एक म्हणजे बघून झालं. तर आम्ही खूप विद्या बघितल्या. तिथून आम्ही ते दगडं वगैरे सगळं जमा केलं. वाळवंटात गेलो, तिथली माती जमा केली मी. तर मग या चौसष्ट ज्या कला होत्या त्यांच्यामध्ये खूप साऱ्या कला होत्या, शिकारी वगैरे वगैरे खूपच. तर इतक्या कला मी जेवढ्या बघितल्या नसतील तेवढ्या कला त्या श्रीकृष्णांना शिकवल्या गेल्या होत्या. त्या परमात्मांना इतकं ज्ञान दिलं गेलं, इतकं ज्ञान दिलं गेलं आहे की त्यांना जे ज्ञान दिलं आहे त्यांनी ते भगवद्गीतेमार्फत ते अर्जुनाला सांगून अर्जुनाने त्या ज्ञानाचा प्रचार केला.
तर इथे एका सुंदर अवतारातली श्रीकृष्णांची मूर्ती आहे. तर मग बाहेर आल्यावर मस्त वाटलं. मग आम्ही गेलो श्री तीर्थक्षेत्र महाकालेश्वर येथे. तिथे पहिले पटांगण होतं, पण आम्ही डायरेक्ट लाईनीत घुसलो. तर तिथे असे गेट लावलेले असतात, त्या गेटमधून आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराकडे जाण्यासाठी मार्ग असतो. तर ओम श्री महाकालेश्वर मंदिर इतकं छान होतं, बघा तुम्हाला समजेल. या शरूमुळे मला शेजारच्या नाही जाऊन पुढे जाता आले बाबा. तिकडे इतकी गर्दी होती, मला दर्शनच घेता आलं नाही. तर मग आमच्या मागे जे दादा होते त्यांनी मला आयडिया दिली की त्या बांबूवर उभी राहा, मग तुला देवाचं दर्शन दिसेल. मग बाहेर आल्यानंतर तिथे एक सिंहाचा पुतळा होता. तर तो सिंहाचा पुतळा एक असं प्रतीक मानलं जातं. नंतर आम्ही श्री रामदूत श्री हनुमानांचं दर्शन घेऊन बाहेर आलो. तिथे ते आचारी लोक स्वयंपाक करायचे. ते स्वयंपाक करत असताना आम्ही इकडे डीजेवर नाचत होतो. एकदम मज्जा आली बाबा तिकडे. बघा फिरी फिरी नाच, मी पण नाचले, दिसली का तुम्हाला? तर मग आम्ही एक रात्र तिथे मुक्काम केला. तिथून जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही लगेच निघालो पुढच्या देवस्थानाकडे.
थोडा वेळ टाइमपास करत करत आम्ही पुढे चाललो. मग मंदिर बंद झालं होतं तेव्हा आम्ही मस्त फोटो वगैरे काढले. गुलाबाच्या फुलाचे पण फोटो काढले आम्ही. मग पुढे मंदिर चालू झाल्यानंतर चालायला लागलो. खूप मजा केली आम्ही त्या khatushyamला. तिकडे ना एक मोठ्या पात्यांचा फॅन आहे, तो जर का चालू केला ना, बापरे खूप थंडी वाजते. तर मग शूटिंग काढत काढत लोक पुढे चालले होते, आम्ही पण पुढे चालायला लागलो. पुढे चालता चालता कधी वेळ निघून गेला कळलंच नाही. फक्त एकच नाव मोठं मुखात होतं, श्याम बाबा की जय, हारे के सहारे की जय, नीले घोडे की स्वार की जय, तीन बाणधारी की जय. हेच नाम आमच्या मुखात होते. पुढे चालता चालता कधी वेळ गेला आम्हाला कळलंच नाही.
मग पुढे चालता चालता खूप मजा आली. मग दर्शन झाल्यावर आम्ही बाहेर आलो. तिकडे एक अजून एक मंदिर होतं महादेवाचं, प्राचीन शिवाली श्याम धाम. मग आम्ही तिथे मज्जा केली. मग आम्ही आलो एका हॉटेलमध्ये. इकडून मी त्या गारगोट्या जमा केल्यात. श्याम पॅलेस खूप छान. मग आम्ही आलो सावरिया सेठला. सावरिया सेठचं मंदिर काय प्रशस्त, अर्धा किलोमीटर तर ते कमानीपासून मध्ये जायलाच लागतो बाबा. आणि मग मध्ये अजून लाईन्स वगैरे. बघा दिसलं किती मोठं मंदिर होतं ते. बघा ही मेन कमानी दोन नंबरची. मग आम्ही लाईनमधून चालत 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 पोचलो त्या कमानीजवळ. बघा मग किती सुंदर. ह्या मंदिरामध्ये गर्दी नव्हती सुरुवातीला वाटली, पण ना काही काही मुलं असे पळत पळत जायचे. आरतीचा टाईम होता ना म्हणून. बरं झालं आम्ही लवकर गेलो, कारण आम्हाला आरतीचं करायला भेटली. ह्या गेटपर्यंत येऊन तर काहीच गर्दी नव्हती, पण जसं मध्ये गेलो, बाप रे बाप बाप बाप, इतकी गर्दी कधीच बघितली नव्हती एवढी गर्दी एका दरबारात. ते खरं तर सावरिया नाही आहे, सावलिया आहे. ते म्हण ते देव म्हणजे आपले बिझनेस पार्टनर.